लोकसभेचे माजी खासदार डॉक्टर संजीव गणेश नाईक यांचा वाढदिवस काल ठाणे शहरात उत्साहाने साजरा करण्यात आला. श्री नाईक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ठाणे शहरातील विविध भागात विविध समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. वर्तकनगर साईबाबा मंदिर हॉल येथे संजीव नाईक यांच्या वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळेस अनेक नागरिकांनी येऊन श्री संजीव नाईक यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. श्री असद चाऊस यांच्या वतीने आलेल्या नागरिकांना मोफत पेन रिलीफ क्रीमचं वाटप करण्यात आलं. यावेळेस आमदार श्री निरंजन डावखरे, ॲडव्होकेट धनंजय सिंग, ॲडव्होकेट अमित सिंह तसंच सर्वपक्षीय नेते आणि भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
रिद्धी सिद्धी डेव्हलपर्स, कशेळी काल्हेर या भागातून अनेक उद्योजकांनी मी केलेल्या आव्हानाला की बुके नको तर बुक पाहिजे, गरीब विद्यार्थी, गरीब आदिवासी विद्यार्थ्यांना फुलांचा जो काही सुगंध आहे त्याच्यापेक्षा पुस्तकांचं ज्ञान मिळावं, वह्यांचं ज्ञान द्यावं आणि त्या आव्हानाला मदत केल्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.